Pavitra portal शिक्षक भरती निवड यादी लागण्याची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या आजच्या व्हिडिओमध्ये आपण निवड याद्या नेमक्या कधीपर्यंत लागू शकतात, आधी विदाऊट इंटरव्ह्यू का विथ इंटरव्ह्यू, कोणती यादी आधी लागेल आणि समजा एखाद्या मित्राची जिल्हा परिषदमध्ये निवड झाल्यास त्याला संस्थेचा कॉल येऊ शकतो का, अशा प्रश्नांचा आपण सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघूया. बघा मित्रांनो, सर्वात आधी निवड यादी कधी लागेल. मित्रांनो, कोर्टाने सुद्धा सांगितलं आहे की सर्व नियमानुसार शिक्षक भरती सुरू ठेवा, परंतु तरीसुद्धा जर कधी कोणतीही याचिका दाखल झाली नाही तर आपली निवड यादी तयार करण्याचं काम सुरू असून ती आचारसंहितेपूर्वी पूर्ण करण्याचं माननीय आयुक्त साहेबांनी या आधी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे जर कधी कोणत्याही प्रकारची याचिका दाखल झाली नाही तर निवड यादी शक्यतो बावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. कारण मित्रांनो, लोकसभा आचारसंहिता पूर्वीच आपली भरती पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असल्याकारणाने बावीस फेब्रुवारीपासून आपण निवड यादी लागण्याची प्रतीक्षा करण्यास काही हरकत नाही. ती फार तर फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा म्हणजे बावीस फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारीच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. आता पुढचं महत्त्वाचं बघा मित्रांनो, निवड यादी आधी कोणती लागेल. एकदा निवड याद्या लागल्यावर सुरुवातीला शक्यतो विदाऊट इंटरव्ह्यूची निवड यादी लागते. आत्तापर्यंतच्या ज्या भरत्या झाल्या दोन हजार सतराच्या भरतीमध्ये सुद्धा आधी विदाऊट इंटरव्ह्यूची निवड यादी लागते, परंतु यावेळेस घाई असल्या कारणाने विदाऊट इंटरव्ह्यू व विथ इंटरव्ह्यूच्या याद्यासोबत लागू शकतात. परंतु काय असतं मित्रांनो, आधी विदाऊट इंटरव्ह्यूच्या प्राधान्यक्रमांचा विचार होत असतो. जर कधी एखाद्या उमेदवारांनी विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू दोन्ही प्राधान्यक्रम लॉक केले असतील तर आधी विदाऊट इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन केलं जातं. यामध्ये जास्त गुणवाले विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका, रयत सारख्या संस्था याच्यामध्ये जास्त गुणवाला उमेदवारांचा विचार होतो आणि मग त्याच्यानंतरचं मेरिट हे वि-, विथ विथ इंटरव्ह्यूसाठी होत असतं मित्रांनो. परंतु समजा एखाद्या मित्राने विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रिफरन्सेस लॉकच केले नाही तर त्याचं साहजिकच तिथं विचार होणार नाही, तर त्याच्या, त्याचं विथ इंटरव्ह्यूसाठी विचार होईल आणि विथ इंटरव्ह्यूमध्ये त्याचं त्या ठिकाणी सिलेक्शन होईल. पण विदाऊट इंटरव्ह्यूसाठी एका जागेला एकच उमेदवार दिला जातो, तर विथ इंटरव्ह्यूमध्ये एका जागेसाठी तीन उमेदवार त्या संस्थेवर पाठविले जातील. म्हणजे शक्य म्हणजे साहजिकच आधी विदाऊट इंटरव्ह्यूचा विचार होतो, नंतर मग विथ इंटरव्ह्यू, पण दोन्ही याद्या सोबत लागण्याची शक्यता आहे. पुढचं महत्त्वाचं आहे, समजा मित्रांनो एखाद्या मित्राचा जिल्हा परिषद म्हणजेच विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये कधी सिलेक्शन झालं, समजा त्याला जास्त गुण आहेत, त्याचं विदाऊट इंटर त्याने दोन्ही प्राधान्यक्रम लॉक केलेत, विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू, तर त्याचं समजा जिल्हा परिषद किंवा नगरपालिका किंवा रयतमध्ये सिलेक्शन झालं तर त्याचा विथ इंटरव्ह्यूमध्ये विचार होईल का? मित्रांनो जर कधी त्याचं एक ते पाचसाठी सिलेक्शन झालं कुठं विदाऊट इंटरव्ह्यू, तर त्याला विथ इंटरव्ह्यूसाठी पुढचा गट सहावी ते आठवी, नववी ते बारावी किंवा अकरावी ते बारावी म्हणजे पुढच्या गटासाठी त्याला विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा कॉल शक्यतो येऊ शकतो. कारण समजा तो जर कधी सर्वच पात्रता टी ई टी पहिला, सी टी टी पहिला, सी टी टी दुसरा, टी ई टी दुसरा, B Ed, M A B Ed सगळंच कधी त्याच्याकडे क्वालिफिकेशन असेल तर त्याच्या साहजिकच वरच्या गटासाठी त्याचं सिलेक्शन होऊ शकतो. परंतु विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये जर कधी त्याच्या वरच्या गटासाठी म्हणजे अकरावी बारावीसाठी सिलेक्शन झालं तर त्याचा कोणत्याही खालच्या गटासाठी विचार होत नाही. म्हणजे वरच्या गटासाठी त्याचा विचार होऊ शकतो, खालच्या एकदा वरच्या गटाचं सिलेक्शन झालं तर खालच्या गटाचा त्या ठिकाणी विचार होत नाही. सर्व शंकांचं समाधान झालं असेल मित्रांनो. उर्वरित सर्व प्रश्नांचे उत्तर आपण नंतर पाहणारच आहोत. माझ्या सर्व मित्रांचा नंबर लागो. सर्वांना भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.